नमस्कार, संपूर्ण अध्यात्ममध्ये आपलं स्वागत आहे. आपण घरात शांती, समृद्धी आणि सकारात्मकता आणण्यासाठी अनेक उपाय करतो. कधी वास्तुशास्त्राचे नियम पाळतो तर कधी ज्योतिषानुसार काही वस्तू घरात ठेवतो. हल्ली तुम्ही ऐकलं असेल, घरात चांदीचा मासा ठेवा, भाग्य खुलतं. खरंच असं काही असतं का? आज आपण जाणून घेऊया, घरात चांदीचा मासा ठेवल्याने खरंच काही फरक पडतो का? हिंदू धर्मात मासा हा केवळ जलचर नाही तर एक आध्यात्मिक प्रतीक आहे. भगवान विष्णूंचा पहिला अवतार म्हणजे मत्स्य अवतार, ज्याने पृथ्वीला प्रलयातून वाचवलं. म्हणूनच मासा म्हणजे संरक्षण, नवीन सुरुवात आणि जीवन प्रवाहाचं प्रतीक मानलं जातं. वास्तुशास्त्रानुसार घरातील ऊर्जा पाण्याशी निगडीत असते. पाण्यात राहणारा मासा म्हणजे सतत प्रवाही ऊर्जा. घरात चांदीचा मासा ठेवला की तो धातूचा आणि जलतत्वाचा संगम निर्माण करतो. यामुळे घरातील स्थिर नकारात्मक ऊर्जा कमी होते आणि सकारात्मकता वाढते. अनेक वास्तुशास्त्रज्ञ सांगतात, जर घरात आर्थिक अडथळे, कलह, अस्वस्थता किंवा वारंवार अडचणी येत असतील तर चांदीचा मासा उत्तर दिशा किंवा पाण्याजवळ ठेवावा. हा उपाय लक्ष्मी तत्वाला आकर्षित करतो असा समज आहे. ज्योतिषशास्त्रानुसार मासा हा मीन राशीचे प्रतीक आहे, जो नेपच्यून आणि गुरुग्रहांच्या प्रभावाखाली असतो. चांदी ही चंद्रग्रहाशी संबंधित आहे, म्हणून जेव्हा आपण चांदीचा मासा घरात ठेवतो तेव्हा तो चंद्र आणि जलतत्व दोन्हीचं संतुलन निर्माण करतो. यामुळे मनशांती, भावनिक स्थैर्य आणि घरात सौहार्द वाढतं. मग हा मासा कसा ठेवावा? सर्वप्रथम मासा शुद्ध चांदीचा असावा. प्लास्टिक किंवा मेटल मिक्स असलेला टाळावा. घराच्या उत्तर दिशेला किंवा पूर्व दिशेला हा मासा ठेवावा. शक्य झाल्यास ईशान्य कोपऱ्यात ठेवल्यास उत्तम. तसेच हा मासा शक्यतो पाण्याच्या घटकाजवळ, जसे की फिश टँक, पाण्याचा कलश किंवा जलकुंडाजवळ ठेवावा. एक किंवा दोन मासे पुरेसे आहे, अधिक ठेवणे टाळावे. आणि तसेच प्रत्येक पौर्णिमेला त्यावर थोडं गंगाजल शिंपडून त्याची ऊर्जा ताजी करा. लक्षात ठेवा, ही वस्तू फक्त शोभेची नसून ऊर्जेचं प्रतीक आहे. अनेक लोकांचा अनुभव असा आहे की चांदीचा मासा घरात ठेवल्यानंतर आर्थिक स्थैर्य आणि मानसिक शांती वाढली. परंतु हे सर्व श्रद्धा आणि ऊर्जेवर अवलंबून आहे. आपण त्याला सकारात्मक भावना आणि शुभ हेतूने केले तर नक्कीच त्याचे परिणाम दिसतात.
अखेर कोणतीही वस्तू तेव्हाच कार्य करते जेव्हा आपल्या मनात श्रद्धा आणि शुद्ध विचार असतात. तर आता तुम्हाला कळलं, चांदीचा मासा म्हणजे केवळ एक धातूची वस्तू नाही, तर तो मत्स्यावताराचं प्रतीक, जलतत्वाचं प्रतिनिधित्व आणि शुभ ऊर्जेचं केंद्र आहे. जर तुम्ही श्रद्धेने आणि योग्य पद्धतीने तो घरात ठेवला तर नक्कीच घरात सकारात्मकता, शांतता आणि समृद्धी वाढेल. आपल्याला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला आणि आपल्याला आणखी कोणत्या विषयांवर व्हिडिओ पाहायला आवडतील हे कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. तसेच या व्हिडिओला लाईक करा आणि सर्वांसोबत शेअरही करा आणि संपूर्ण अध्यात्म या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण इथे प्रत्येक गोष्ट आहे आध्यात्मिक दृष्टिकोनातून संपूर्ण.